करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सगळ्यांना निमंत्रण आहे इथे. सो हे पहिले मुख्यमंत्री आहे ज्यांनी असं सगळ्यांसाठी दर्शन अवेलेबल केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
इथं असं आम्हाला आजपर्यंत इथे एंट्री नव्हती, पण आम्हाला सर्व साहेबांना आम्हाला सर्व मोकळं करून टाकलं.
म्हणजे असं कधी झालंच नाही, असं याच्या मागे कधी असं झालंच नाही, कधी झालं नाही असं. म्हणजे एवढा मान पान ठेवून सरांनी एवढं केलेलं म्हणजे काही हेच नाही.
सर्व
एकनाथ शिंदे साहेबांनी गरिबांसाठी खूप चांगलं काम केलं.
पहिल्याचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी कधी आम्हाला वर्षा बंगल्यात असं कधी सर्वसामान्यांना कधी बोलवलं नाही. असा मुख्यमंत्री फर्स्ट वेळा आम्ही बघितला की असा मुख्यमंत्री आमच्या जनतेचा मुख्यमंत्री.
मेरा साथ जो तूने दिया, बापा तेरी करुणा में जग जी लिया. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.